मुंबईत आझाद मैदानावर महाआक्रोश मोर्चा, बुद्धविहार मुक्तीसाठी हजारोंचा लढा. महाबोधी बुद्धविहार, महू जन्मभूमी आणि नागपूर येथील ऐतिहासिक दीक्षाभूमी यांच्या मुक्तीसाठी आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर भव्य महाआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. विशेष म्हणजे या मोर्चाला रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी हजेरी लावून पाठिंबा दिला. या आंदोलनात महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून तसेच देशभरातून हजारोंच्या संख्येने बौद्ध बांधव, महिला, पुरुष व विविध संघटना मोठ्या संख्येने सहभागी झाले. आझाद मैदानावरून दुमदुमणारा हा मोर्चा बुद्धांचे बुद्धविहार बौद्धांच्या स्वाधीन झालेच पाहिजे या घोषणांनी गाजला. अनेक महिन्यांपासून बुद्धविहार मुक्तीसाठी संघर्ष सुरू आहे. आयोजकांनी सांगितले की जिथे बुद्धांचा जन्म झाला त्या महाबोधी विहारावर आजही ब्राह्मण समाजाचा ताबा आहे. हा अन्यायकारक ताबा संपुष्टात आणून बुद्धविहार बौद्धांच्या स्वाधीन मिळवणे हा आमचा लढा आहे. या महाआक्रोश मोर्चामधून स्पष्ट संदेश देण्यात आला आहे की जोपर्यंत बौद्ध बांधवांना त्यांचा धार्मिक वारसा परत मिळत नाही, तोपर्यंत हा लढा अखंड सुरू राहणार आहे. आझाद मैदान आज हजारोंच्या हुंकाराने थरथरले होते. बुद्धविहार मुक्तीसाठीची ही लढाई आता निर्णायक वळणावर गेल्याचे दिसून येत आहे.
सर, काय नाव आपलं? आज आझाद मैदान येथे महाआक्रोश मोर्चा आहे, नेमकं याचं उद्दिष्ट काय आहे?
जय भीम सर. मी अनिल बंडू शिंदे, the Buddhist Society of India मातृसंस्था केंद्रीय शिक्षक, तद्वतच समता सैनिक दलाचा नवी मुंबई जिल्हा बटालियनचा मेजर. तर या ठिकाणी आज भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व संघटनेच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्त झाले, पांड्यांच्या ताब्यातून मुक्त झाले पाहिजे यासाठी हा जन आक्रोश महा आंदोलन मोर्चा आयोजित केलेला आहे भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनरखाली.
आणि गेली कित्येक वर्षापासून हे महाबोधी विहार बौद्धांचं आहे, कारण त्या ठिकाणी बोधिसत्व सिद्धार्थ गौतमांना संबोधी प्राप्ती झालेली आहे. ते इसवी सन पूर्व 528ला बोधगया या ठिकाणी अरहंत सम्यक संबुद्ध तथागत झालेले आहेत. म्हणून तो भारतातीलच नाही, जगातील बौद्धांचं श्रद्धास्थान आहे. परंतु तेव्हापासून ते श्रद्धास्थान असून बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही. तिथं सगळे पांडे अर्थातच ब्राह्मण लोकांची वर्चस्व आहे. कारण BT act जो झालेला आहे त्या ॲक्टप्रमाणे त्या महाबोधी विहारावरती ट्रस्टी जे आहे ते 4 बौद्ध भिक्खू आहेत, 4 ब्राह्मण भिक्षू आहेत आणि एक त्यांचा अधिकारी जो असतो तो अधिकारी, त्याच्यामुळे मेजॉरिटी त्यांच्या असल्यामुळे जे काय आहे भगवान बुद्धांनी जे विचार दिलेले आहे मानवाचं कल्याणाचा धम्म, ते मानवापर्यंत तो पोचत नाही की बौद्ध धम्मात भगवंताने जे अंधश्रद्धा, कर्मकांड, दैववाद, ईश्वरवाद, व्यसनाधीनता नाकारलेला आहे ते सगळे पांडे सांगतात. आणि त्या महाबोधी विहारामध्ये जागतिक बौद्धाकडून एवढं मोठं धम्मदान येत आहे, परंतु त्या धम्मदान बौद्धांच्या ताब्यात मिळत नसतं, कारण त्या ठिकाणी मेजॉरिटीप्रमाणे सगळा त्यांच्याप्रमाणे होते. आणि म्हणून ते महाबोधी विहार तो BT act कायदा रद्द झाला पाहिजे आणि तो रद्द करून बिहार सरकारने ते महाबोधी महाविहार संपूर्ण बौद्धांच्या ताब्यात, भिक्खू संघ असतील, भारतीय बौद्ध महासभेच्या सगळं भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा हे सर्व त्या ताब्यामध्ये दिलं पाहिजे. यासाठी हा जन आक्रोश महाआंदोलन या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि इथं जर बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
विश्व में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
सब चलो सब चलो और with Lord Buddha, और with walk with Tathagata भगवान बुद्धांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालंच पाहिजे, मिळालंच महाबोधी.
बुद्ध गया, बुद्ध की ओर, Lord Buddha, Lord Buddha. पाहिजे,
सुप्रीम कोर्टापर्यंत हा विषय गेलेला आहे, दखल घेतली जात नाही. सुरुवातीला बौद्धिक राष्ट्रांनी समर्थन दिलं होतं, तो समर्थन आता दिसत नाही आणि त्यामुळे हा तोडगा निघत नाही. काय सांगू?
महाबोधी बुद्ध विहाराचा इश्यू हा गेल्या 4 महिन्यापासून संपूर्ण देशाभरामध्ये सुरुवात झालेली आहे. आकाश लामा हे गेल्या 3 महिन्यापासून महाबोधी बुद्ध विहाराच्या पटांगणामध्ये आंदोलन करत होते. त्या माध्यमामधून हा इश्यू संपूर्ण देशामध्ये आणि इंटरनॅशनल इश्यू झालेला आहे. आज कोर्टाची लढाई आता सुरुवात झालेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये हे ओरिजिनल पिटिशन भंते सुरेश ससाई यांचं ओरिजिनल पिटिशन आहे, त्याच्याबरोबर अनेक पिटिशन आम्ही फाईल केलेली आहेत की जेणेकरून आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या माध्यमामधून न्याय मिळेल. आमची संपूर्ण तयारी तशी झालेली आहे, कारण हे जागतिक हेरिटेजचा दर्जा या महाबोधी बुद्ध विहाराला मिळालेला आहे आणि जागतिक बुद्ध विहार जागतिक हेरिटेजचा दर्जा मिळत असताना त्याची संपूर्ण हिस्ट्री तपासली जाते आणि जागतिक हिस्ट्री तपासत असताना हे महाबोधी बुद्धविहार बुद्धाचं आहे. बुद्धांना इथं एनलायटन संबोधी प्राप्त झालेली आहे. सम्राट अशोकाने बांधलेला आहे असा जागतिक दस्तावेज संपूर्ण अवेलेबल आहे इंटरनॅशनली वर्ल्ड हेरिटेजच्या ऑफिसमध्ये. त्यामुळे आम्हाला जास्त सुप्रीम कोर्टामध्ये प्रयास पडणार नाही असं आहे. परंतु तो ॲक्ट रद्द करणं आणि बौद्धांच्या हातामध्ये देणं, जे कट्टर बौद्धवादी आहेत, जे मोठे मोठे भिक्खू आहे, महाथेरो भिक्खू आहेत, त्यांची त्याच्यावरती नियुक्ती व्हायला पाहिजे. भारतीय बौद्ध महासभेचे दोन प्रतिनिधी त्याच्यावरती यायला पाहिजेत. अशा प्रकारचे प्रस्ताव आम्ही दिलेले आहेत. पाच जर चार जर बौद्ध असतील, त्या बौद्धांचं जर हिंदूकरण झालं असेल तर असले बौद्ध तिथे नावाला आम्हाला नको आहेत. हे देखील आम्ही सांगितलेलं आहे की बौद्ध भिक्खू असणं गरजेचं आहे. एक फॉरेन कमिटी देखील बौद्ध राष्ट्रांचे जे 17-18 बौद्ध राष्ट्र आहे त्यांचे देखील एखादी कमिटी असायला पाहिजे. संपूर्ण जे पवित्र स्थळं आहेत भगवान गौतम बुद्धांची, सम्राट अशोकांची, त्याच्यावरती, की जेणेकरून हा वारसा जो 2500 वर्षाचा वारसा आहे तो जपणं गरजेचं आहे. एवढा मोठा वारसा कुठल्याही म्हणजे जगामधील कुठल्याही राष्ट्राला नाही, तो जागतिक वारसा बौद्धांना आहे. पण येथील मनुवादी व्यवस्थेचे लोक ज्यांनी काहीच निर्माण केलेलं नाही, ज्यांनी फक्त घुसखोरी केलेली आहे, निर्माते या देशामधले केलेले आहेत ते बौद्ध आहेत. बौद्धांच्या नंतर ह्या देशामध्ये निर्माण करणारे जैन आहेत आणि अलीकडच्या काळामध्ये इस्लाम आहे. ह्या तिन्ही मायनॉरिटी धर्मांनी भरभरून या देशाला दिलेलं आहे, परंतु ह्याची जाण येथील व्यवस्था ठेवत नाही, हे मला खूप दुःखाने आपल्याला सांगावं लागतं. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
विमानसा यांच्यावर.